शेकडेवारी नफा आणि तोटा पार्ट पंचवीस. पुढचं आपलं गणित आहे. एक दुकानदार एक लिटर रॉकेल देताना एकशे पन्नास एम एल रॉकेल कमी देतो, परंतु पैसे तेवढेच घेतो. त्याला होणारा शेकडा नफा किती? तर शेकडा नफा काढण्यासाठी आपला तोच फॉर्म्युला राहील. एक लिटर रॉकेल व त्याने एकशे पन्नास एम एल रॉकेल कमी दिले. तर जेव्हा आपल्याला अशा प्रकारचं गणित येतं ज्यामध्ये किलोग्रॅम किंवा लिटरमध्ये वस्तू विकलेली असते, त्यामध्ये सरळ एक गोष्ट लक्षात ठेवायची. आता एक लिटर म्हणजे एक हजार मिली मिलीलिटर. त्यानं दिलं किती? एक लिटरमध्ये दीडशे एम एल कमी दिलं. कमी दिलेली सरळ दीडशे एम एल जो असतो तो आपला वस्तूमधला फरक असतो. आणि तर त्या ग्राहकाला गेले किती? तर दीडशे एम एल कमी दिले तर ग्राहकाला फक्त आठशे पन्नास एम एल गेले. विकलेली वस्तू आठशे पन्नास अशी असते. गुणुले आपल्याला करायचे शंभर. आता या ठिकाणी आपल्याला त्या संख्येला भाग देण्याच्या अगोदर जेवढे शून्य कटतात तेवढे शून्य आपल्याला कटवून घ्यायचे आहेत. व आता या संख्येला पाचनं शंभर टक्के भाग जाईल. पाच त्रिक पंधरा, पाच एक पाच, उरलं तीन, इथं झालं पस्तीस, पाच सत्त पस्तीस. आता आपल्याकडे राहते काय? तीन छेद सतरा गुणुले शंभर. आता आपल्याला तीन दहा तीन, ती शंभर गुणिले तीन राहिलं किती? तीनशे. रेष ओढून घेतो मी अगोदर, खाली वेगळं आहे. तीनशे भागिले सतरा. त्याचं उत्तर काय असतंय? सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, मग एकचाच भाग जाईल. सतरा सतरा एक सतरा, उरलं या ठिकाणी तीसमधून सतरा गेले, उरलं किती? तेरा. इथं झालं एकशे तीस. मग आता सतरा नव्वे सतरा सत्त एकोणीसाचे, आता सतरा सत्त एकोणीसाचे, सतरा सत्त एकोणीसाचे म्हणजे आता आपल्याकडे बाकी उरते अकरा. त्यामुळं भाग केला सतराचा, भाग दिला आपण सतरानं आणि बाकी उरले अकरा, म्हणजे आपलं उत्तर असेल सतरा अकरा छेद सतरा हे आपलं असेल फायनल ॲन्सर, पर्याय क्रमांक एक.